नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपाची नोटीस महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने ताबडतोब प्रकल्पाला नोटीस द्या, शंभर टक्के संपात राहा, नऊला अंगणवाड्या बंद ठेवा सर्वांनीच, अशा पद्धतीने आपल्या कृती समितीच्या वतीने हा पत्र आलेला आहे. एकूणच या पत्राबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नऊ जुलै दोन हजार पंचवीस संपाची नोटीस महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने हा जो पत्र आलेला आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्यासमोर पत्र आहे आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. प्रति माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय श्री एकनाथ शिंदे, माननीय श्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई व उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या समवेत माननीय आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग नवीन प्रशासन भवन मुंबई, माननीय आयुक्त एबा विसे योजना रायगड भवन बेलापूर नवी मुंबई. विषय आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या सार्वजनिक सार्वत्रिक संपामध्ये कृती समितीच्या सर्व संघटना सहभागी असल्यामुळे अंगणवाड्यांचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबत कायदेशीर नोटीस. महोदय महोदया, बघा या नोटीसमध्ये काय अपडेट आहे. देशातील दहा केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रवार स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचाच्या वतीने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व विभाग विभागामधील कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागण्यांसाठी देशव्यापी या ठिकाणी सार्वत्रिक देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारलेला होता. परंतु देशातील गंभीर आपत्कालीन परिस्थितीमुळे तो पुढे ढकलून नऊ जुलै रोजी करण्याचा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीने या संपामध्ये या संपामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती ही राज्यातील उपरोक्त संयुक्त कृती समितीचा भाग आहे. तसेच अंगणवाडी कृती समितीमधील सर्व घट संघटना या केंद्रीय कामगार संघटनाशी संलग्न आहेत. त्यामुळे या नोटीसद्वारे आम्ही आपल्याला सूचित करत आहोत की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी या देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला असून या दिवशी सर्व अंगणवाड्या बंद राहतील. या दिवशी आहार वाटप, पूर्वशालेय शिक्षण, सर्वेक्षण, बैठका आदी सर्व प्रकारचे कामकाज बंद राहील याची कृपया नोंद घ्यावी.
बघा, संपाच्या प्रमुख केंद्रीय सामायिक मागण्या खालीलप्रमाणे आहेत. पहिला आहे कामगार विरोधी मालक धर्जिण्या चार श्रम संहिता ताबडतोब हे मागे घ्या व सर्व कामगार कायदे पुन्हा बहाल करा. दुसरं आहे जनतेच्या लोकशाही अधिकारांची गळचेपी करणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि आपल्या न्याय मागण्यासाठी लढण्याच्या हक्कावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. तिसरं आहे सर्वोच्च त्रिपक्षीय मंच असलेली भारतीय श्रम परिषद हे ताबडतोब आयोजित करा. चौथं आहे I L ओच्या सत्याऐंशी, अठ्ठ्याण्णव आणि एकशे नव्वदच्या संहिता कामाच्या अधिकाराच्या मूलभूत तत्वाला मान्यता देणारी ही संहिता एकशे पंचावन्न, कामाच्या ठिकाणी सुरक्षा देणारी संहिता एकशे सत्याऐंशी आणि निरीक्षणासाठीची संहिता एक्क्याऐंशी मंजूर करा. घरखेप कामगारासाठीची संहिता एकशे सत्याहत्तर, घरेलू कामगारासाठीची संहिता एकशे एकोणनव्वद ताबडतोब मंजूर करा. पाचवा आहे मागणी बघा, सार्वजनिक क्षेत्रातील आस्थापना, कंपन्या व सेवांचे खाजगीकरण ताबडतोब रोखा. सहावा आहे सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन द्या व त्यात महागाई निर्देशांकानुसार वाढ करा व सर्वांना किमान दहा हजार रुपये पेन्शन व अन्य सामाजिक सुरक्षा लागू करा. नोकऱ्यांचे आउटसोर्सिंग कंत्राटीकरण थांबवा. समान कामांना समान कामाला समान वेतन द्या. सरकारच्या विविध खात्यांमधील रिक्त मंजूर पदांवर ताबडतोब भरती करा. रद्द करण्यात आलेली पदे पुन्हा बहाल करा. आठवा आहे शिक्षणाचे बाजारीकरण, केंद्रीकरण आणि संप्रदायीकरण करून ते गरीब, निम्न व मध्यम वर्गांच्या आवाक्याबाहेर नेण्याच्या उद्देशानेच नवीन शैक्षणिक धोरण आणले जात आहे. ते ताबडतोब मागे घ्या आणि शिक्षण आणि आरोग्यासाठी पुरेसा निधी द्या. विना योगदान आधारित जुनी पेन्शन योजना पुन्हा बहाल करून ती सर्व कामगार कर्मचाऱ्यांना लागू करा. हवामानातील अतिउष्णता, पूर, वादळ, अवकाळी पाऊस आदी बदलाचा फटका बसणाऱ्या कामगारांना व नागरिकांना दिलासा देण्यासाठी निधीची तरतूद करा. अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आदी योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची भारतीय श्रम परिषदेची शिफारस ही अंमलात आणा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅच्युइटी लागू करा. त्रेचाळीसाव्या भारतीय श्रम परिषदेच्या शिफारसीनुसार मनरेगा कामगारांना वाढीव रोजीवर वर्षातून किमान दोनशे दिवस काम द्या. त्यासाठी बजेटमध्ये पुरेशी तरतूद करा. मनरेगाचा शहरी भागात विस्तार करा. सरकारने मान्य केल्याप्रमाणे सर्व पिकांना सी दोन प्लस पन्नास टक्के आधारावर वैधानिक हमीभावाचा कायदा करा. तसेच आधारभूत किमतीवर पीक खरेदीच्या हमीची अंमलबजावणी करा. महागाई रोखा. रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करून रेशनवर सर्व जीवनावश्यक वस्तू रास्त दरात उपलब्ध करून द्या. आधार जोडणी, बायोमेट्रिक ओळख या नावावर नागरिकांना रेशन व्यवस्थेतून वगळण्याचे कारस्थान बंद करा.
या व्यतिरिक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्य पातळीवरील तातडीच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. बघा, आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्य पातळीवरील ज्या मागण्या आहेत ते मागण्या बघा. पहिलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅच्यु ग्रॅच्युइटीबाबत निकालात म्हटले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्णवेळ कायमस्वरूपी व वैधानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतनच आहे व त्यांना ग्रॅच्युइटी लागू करा. तसेच गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याचा निकाल दिलेला आहे. या निकालानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना वर्ग तीन व तीनच्या तीन व चारच्या कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता, अन्य सर्व भत्ते तसेच ग्रॅच्युइटी, भविष्य निर्वाह निधी व मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू करा. दुसरं मागणी आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या काळात व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार सेविका मदतनीसांना संपूर्ण संपूर्ण पाच हजार व तीन हजार रुपये मानधनवाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचा शासनाने एकतर्फी घेतलेला निर्णय मागे घ्या. तिसरं मागणी आहे आपल्या कर्मचाऱ्यांसाठी, राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेल्या ग्रॅच्युइटीची अंमलबजावणी करा. कृती समितीशी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करा. चौथं आहे, सेविकांच्या मुख्य सेविका पदी पदोन्नतीचे निकष बदलून दहावी पास व पंचावन्न वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या. पाचवं आहे, मुख्य सेविका पदांसाठी अर्ज करतेवेळी M S C I T प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी सहा महिन्याची मुदत द्या. दहावीमध्ये हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी एका वर्षाची मुदत द्या. त्यानंतर सहावं आहे, निकृष्ट दर्जाचा टी एच आर बंद करा व त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या. टी एच आर वाटपासाठीची एफ आर एसची अट रद्द करा. आहार वाटपासाठीची आधार जोडणीची अट रद्द करा. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. सातवं आहे, उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिउष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे दोन महिने त्यांना शिजलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका. त्यानंतर एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात या लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्त्यांसाठी लोकसंख्येचा निकष न लावता स्वतंत्र पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा. नववं मागणी आहे, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडीत काम करणे अशक्य होत आहे. तरी उन्हाळ्याची एक महिना संपूर्ण सुट्टी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्यावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या सेवाकाळात एकदा लग्न पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कारणासाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता एम ए पाटील, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, शुभा शमीम, अंगणवाडी कर्मचारी संघटना, दिलीप उटाणे, आयटक, कमल परुळेकर, अंगणवाडी कर्मचारी सभा, भगवानराव देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ, जीवन सुरुडे, महाराष्ट्र राज्य पु प्रा सेविका आणि मदतनीस महासंघ, जयश्री पाटील, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन. प्रत माहितीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषदा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास सर्व जिल्हा परिषदा, विभागीय उपआयुक्त I C D S सर्व विभाग, सर्व अंगणवाडी प्रकल्प अधिकारी. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या सार्वत्रिक संपामध्ये कृती समितीच्या सर्व संघटना सहभागी असल्यामुळे अंगणवाड्याचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबत जी कायदेशीर नोटीस आहे ती नोटीस आपल्या कृती समितीच्या वतीने या ठिकाणी बहाल करण्यात आलेला आहे. सर्वांनी ताबडतोब प्रकल्पाला नोटीस द्या व शंभर टक्के संपात राहा आणि येत्या नऊ तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी बंद ठेवा अशा पद्धतीने आपल्याला कृती समितीने आवाहन केलेलं आहे. या पत्राच्या माध्यमातून काय आवाहन केलेलं आहे व आपल्या प्रमुख मागण्या काय असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.